काही महिन्यांपूर्वी सोशल मीडियावर एक व्हिडिओ आला, ज्यात एका अडल्ट कंटेंट क्रिएटरने हातात कागद पकडलाय, ज्यावर 1000 असं लिहिलंय. त्यात तिने दावा केला की तिने 12 तासात 1057 पुरुषांशी लैंगिक संबंध ठेवले आणि तिने लिसा स्पार्क्सचा 2004 मधला 919 पुरुषांचा वर्ल्ड रेकॉर्ड मोडला. तिने हा दावा केला आणि सोशल मीडियावर मोठी खळबळ उडाली. तिच्या पोस्टवर कमेंट्सचा पाऊस सुरू झाला आणि काही लोकांना हा दावा खोटा वाटायला लागला. काही तर म्हणायला लागले की तिचा हा पब्लिसिटी स्टंट आहे. पण यामागचं नक्की सत्य काय, तिचा हा दावा खरा आहे का, जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. ओनली फॅन्सवर पॉप्युलर असलेली 26 वर्षांची पॉर्न स्टार आणि only fans model Bonnie Blue, जिचं खरं नाव टिया एम्मा बिलिंगर, तिचा इंग्लंडमध्ये जन्म झाला. सुरुवातीला बोनीने रिक्रुटमेंट फर्ममध्ये 9 to 5 job केला. काही काळानंतर तिने हा रुटीन जॉब सोडला आणि वेबकॅम मॉडेलिंग सुरू केली. असं करत ती मग अडल्ट कंटेंट वेबसाईटवर स्वतःचे व्हिडिओ पोस्ट करायला लागली आणि ती त्या वेबसाईटची स्टार बनली. ही अडल्ट कंटेंट वेबसाईट सध्या पैसे कमवण्याचं खूप मोठं माध्यम झालंय, पण या अशा प्रकारच्या वेबसाईट तितक्याच हानिकारक आहेत. बरं, आपण मुद्द्यावर येऊयात. 2023मध्ये ती पहिल्यांदा चर्चेत आली. ती चर्चेत येण्यामागचं कारण म्हणजे ऑस्ट्रेलियातील स्कूलीज वीक आणि UKमधील फ्रेशर्स वीकमध्ये तिने 18 ते 19 वर्षांच्या स्टुडंट्ससोबत आणि लग्न झालेल्या पुरुषांसोबत संबंध ठेवल्याचा पहिला दावा केला. तिने त्यांना ऑनलाईन तिचा ॲड्रेस शेअर केला आणि हा संबंध फ्री असल्याचं सांगितलं. फक्त तिची एक अट होती की ती याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करेल आणि त्याची परवानगी त्यांनी द्यायला पाहिजे. तिच्या या कृत्यांमुळे ऑस्ट्रेलियात 2000पेक्षा जास्त सह्या असलेली एक याचिका दाखल झाली, ज्यात तिच्यावर आरोप केले गेले की तरुण मुलांना तिच्या जाळ्यात ती अडकवते. यावर तिने उत्तर दिलं की मी सर्वांचं आधी वय तपासते, त्यांची संमती घेते आणि हे सगळं कायदेशीर आहे. या घटनेनंतर ती कायमच वादाचा विषय बनली. 2024मध्ये बोनीची पॉप्युलॅरिटी वाढत गेली. याचं कारण म्हणजे तिने तीच गोष्ट पुन्हा एकदा केली. तिने नॉटिंगहॅम, डर्बी आणि बर्मिंगहॅममधील फ्रेशर्स वीकच्या वेळेस पुरुषांना फ्री ऑफ कॉस्ट संबंध ठेवण्याचं आमंत्रण दिलं. यानंतर तिची पॉप्युलॅरिटी तर वाढली, पण तिच्यावर टीका व्हायला सुरुवात झाली. बोनी ब्लूची चर्चा तर तेव्हा वाढली जेव्हा जानेवारी 2025मध्ये तिने 12 तासात 1057 पुरुषांशी लैंगिक संबंध ठेवल्याचा दावा तिने केला. तिने टिकटॉकवर व्हिडिओ शेअर केला, त्या सगळ्या पुरुषांना thank you म्हणाली आणि त्यात ती म्हणाली, thank you to all the barely legal, barely breathing and husbands. तिने हा इव्हेंट गुप्त ठिकाणी प्लॅन केला होता. जी पुरुष मंडळी यात सामील होती त्यांचे चेहरे रिव्हील होऊ नयेत म्हणून त्यांनी ब्लू मास्क घातले होते. तिने सगळ्यांकडनं पेपर साईन करून घेतले आणि हा व्हिडिओ रेकॉर्ड करून एका अडल्ट कंटेंट वेबसाईटवर टाकला.
मात्र काही काळाने त्या वेबसाईटने हा व्हिडिओ काढून टाकला. हा सिक्रेट इव्हेंट दुपारी 1 वाजल्यापासून ते रात्री 1 वाजेपर्यंत सुरू होता, म्हणजे तब्बल 12 तास हे सुरू होतं. एका इंटरव्ह्यू व्हिडिओमध्ये बोनी म्हणाली की मी 1000 पुरुषांपर्यंत पोहोचले होते, पण लाईनमध्ये अजून 57 जणं होती. त्यांनी खूप वेळ वाट पाहिली होती, लंच पॅक केलं होतं. मी त्यांना नाही म्हणू शकले नाही, म्हणून मी त्यांनाही बोलवलं. एका पॉडकास्टमध्ये ती म्हणाली, the room was absolutely full. We did groups of 5, like one after one other. It was a rotating circle. या घटनेनंतर तिने टिकटॉकवर व्हिडिओ पोस्ट केला. त्यात तिने सांगितलं की यामुळे तिची त्वचा आणखी चांगली दिसू लागली. बोनीने जेव्हा हा दावा केला तेव्हा तिच्या सोशल मीडियावर तुफान कमेंट्स यायला सुरुवात झाली. बऱ्याच लोकांनी रियालिटीमध्ये हे शक्य नसल्याचं सांगितलं. काहींनी तर ती ब्रेव गर्ल म्हणत कौतुकसुद्धा केलं. काही लोक म्हणायला लागले की हा एक मार्केटिंग स्टंट आहे, तिला स्वतःची पॉप्युलॅरिटी वाढवायची होती. काहींनी तर याला महिलांना ऑब्जेक्टिफाय करणारा प्रकार म्हटलं. एकाने तर असं म्हटलं की हे प्रॅक्टिकली शक्यच नाही. जर ती म्हणते की 12 तासात 1057 पुरुषांशी संबंध ठेवले तर प्रत्येक पुरुषाला 40 सेकंदाहून जास्त वेळ मिळणारच नाही, तरी यात इतर तयारीचा वेळ मोजलाच नाही. आणि हे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या जवळपास अशक्य आहे, कारण एवढ्या संबंधानंतर तिला बरेच मेडिकल प्रॉब्लेम्स आले असते. यामुळे हा दावा खोटा असण्याची शक्यता जास्त आहे. तिचा व्हिडिओ प्लॅटफॉर्मवरून काढून टाकल्यानंतर तिच्यावर विश्वास ठेवणं अवघड आहे, अशा तिच्यावर टीका व्हायला लागल्या. बोनी ब्लूचा 1057 पुरुषांचा दावा खरा आहे की खोटा याबाबत ठोस पुरावा नाही, तरी यामुळे तिला पॉप्युलॅरिटी आणि पैसा तर मिळाला. तिच्या दाव्याचा तपास होऊ शकत नाही, कारण तसे ठोस पुरावे आजही उपलब्ध नाहीत. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.